सजवत होते मला मी शांत निजलो होतो. सजवत होते मला मी मात्र शांत निजलो होतो. बहुतेक आसवांच्या धारेनं मी चिंब भिजलो होतो. शेवटची अंघोळ ती होती गरम पाण्याची. शेवटची अंघोळ ती होती गरम पाण्याची. ज्याला त्याला घाई मला डोळे भरून पाहण्याची. ज्यांच्या खांद्यावर माझं गेलं होतं बालपण, त्यांनीच पुन्हा उचलून घेतलं आज पण. जवळचे सारे होते, होतं कुणीतरी परकं, नेऊ नका मोठ्यानं म्हणत होतं सारखं. आज वेगळंच काहीतरी घडत होतं. आज वेगळंच काहीतरी घडत होतं. वैऱ्याचंही प्रेम माझ्यावर पडत होतं. तिथपर्यंत नेऊन सुद्धा माझ्यावर प्रेम लुटवत होते. जोर जोरात रडून सगळे मला उठवत होते. अजून चार लाकडं द्या म्हणजे तेवढ्यात भागेल. माझ्याच कुणीतरी विचारलं, अजून किती वेळ लागेल? सरणावर झोपूनही मी मौन पाळलं होतं. सरणावर झोपूनही मी मौन पाळलं होतं. जीव लावणाऱ्या माझ्यानीच मला जाळलं होतं. नशिबाला कुणाच्या हसू नये, नशीब कुणी विकत घेत नाही. वेळेचे नेहमी भान ठेवावे, वाईट वेळ सांगून येत नाही. बुद्धी कितीही तल्लक असली, नशिबाशिवाय जिंकता येत नाही. बिरबल बुद्धिवान असला तरीही राजा तो होऊ शकला नाही. एक दुसऱ्यासाठी जगणे याचेच नाव जीवन असते. म्हणूनच वेळ त्यांना द्या रे ज्यांचे तुमच्यावर प्रेम असते. नाती तागडीत तोलू नये, पैशाची ती गुलाम नसतात. नाती तागडीत तोलू नये, पैशाची ती गुलाम नसतात. नात्यात फायदा कधी बघू नये, ती तुम्हाला श्रीमंत करतात. तुमच्याकडे मारुती असो वा बी एम डब्ल्यू, रस्ते त्यांचे एकच असतात. मोबाईल ॲपल असो किंवा सॅमसंग, तुम्हाला फोन करणारे बदलत नसतात. इकॉनॉमी आणि बिझनेस क्लास प्रवासाला वेळ सारखाच घेतात. श्रीमंतीचे प्रदर्शन करण्यात अर्धी श्रीमंती खर्चून जाते. कमाई कमी जास्त असली तरीही जेवणात पोळी एकाच आकाराची असते. म्हणून नाती कधी तागडीत तोलू नका, पैशाची ती गुलाम नसतात. नात्यात फायदा बघू नका, ती तुम्हाला केवळ श्रीमंतच करतात.